नमस्कार, मी निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस ठाणे. आज रोजी पाचकंदील परिसर, अकबर चौक आणि चैनी रोड परिसरामध्ये पोलीस विभाग, मनपा विभाग, वाहतूक विभाग तसेच शहर पोलीस ठाण्यामार्फत संयुक्त अतिक्रमण निष्कासन मोहीम राबवण्यात आलेली आहे. जे कोण हॉकर्स असतील किंवा ज्या दुकानदारांनी त्यांची दुकानं रस्त्यावर थाटली होती, त्या सर्वांना समज दिली. किंबहुना त्यांनी ज्यांनी अतिरिक्त बांधकाम केलेलं होतं ते मनपाच्या जे सी बीने काढून घेण्यात आलेलं आहे. सर्व हॉकर्सना सूचना देण्यात आलेला आहे की इथून पुढे कोणत्याही प्रकारे पाच कंदील परिसरामध्ये त्यांची लोडगाडी आणता कामा नये, जेणेकरून वाहतुकीला कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. परिस्थिती निर्माण होते यासाठी पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केलेली आहे आणि यापुढे देखील ही सतत चालू राहील. तरी माझी सर्व विक्रेते जे आहेत, हॉकर्स, त्यांना आव्हान आहे की कृपा करून आपण प्रशासनाला सहकार्य करायचं आहे आणि कोणत्याही प्रकारे वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावायची आहे, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल.